या मैदानातला 13 सुटला. 13 मध्ये एकूण 4 गाड्या, त्यातल्या 2 गाड्या बाद झाल्या आणि 2 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सुटला 16 सुटला, 16 सुटला या मैदानात आणि 16 मध्ये लढत चालू झाली. 16चा गट विजेता कोण? सुंदर, अतिशय सुंदर अशा 2 गाड्यात लढत चालू आहे. पड्याला अक्कू आहे, आड्याला अमर आहे. अतिशय सुंदर अशी लढत.
समालोचन करताना 500 बक्षीस आपल्या मनापासून धन्यवाद आहे. 17 वाला या मैदानात
सुटला 17 सुटला आणि 17 मध्ये लढत चालू आली. एकूण 7 गाड्यामध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत, त्यात सुंदर अशी गाडी पळते. लढत चालू आहे, एक बाहेर गेला आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालक आणि सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सुटला
सुटला 18 सुटला आणि 18 मध्ये 2च गाड्या पळतायत आणि 2 गाड्यात लढत चालू आली. कसा धुरळा उडतोय. अड्याला सुंदर अशी गाडी पळते. ज्या गाडीची या ठिकाणी एकेकाळी दहशत होती असा जोड परत एकदा एका जोट्यात आला. सुंदर अशी गाडी पळते बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि त्यांच्यासोबत फलटणकरांची आन बान शान सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्वाद. एकोणी सुटला या मैदानातला. एक सुपरफास्ट बाहेर गेला. तिघात लढत चालू आहे. या ठिकाणी कोण होतोय गट विजेता? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख या ठिकाणी गावठी बैलांचा देवदूत असा बक्या भाई पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बक्या.